त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही ना, पण हो। ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढलं याने त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा देशाच्या महामहीम राष्ट्रपतीजींना बावीस तारखेचं आमंत्रण देत आहोत त्यांनी तिकडे यावं त्यांच्याच हस्ते ती पूजा आम्ही करू बाजूला बसलं पाहिजे आमची काही हरकत नाही आहे बाजूला बसावं आणि हा राष्ट्राचा जर का अस्मितेचा प्रश्न असेल तर राष्ट्रपतींच्या हस्ते व्हायला पाहिजे मोदी विरोधी नाही पण ज्या पद्धतीने हे उद्घाटन होत आहे मंदिर पूर्ण नाही तरीही उद्घाटन होते ते काही पंडित नाही आहे मी कडवट हिंदू आहे कडवट हिंदुत्ववादी आहे आणि राम मंदिर व्हावं ही इच्छा या लाखो करोडो हिंदूंची आहे तशीच माझी पण आहे त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला घेतलेली एक भूमिका म्हणा ही जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे आहेत ते मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलू नये कारण काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं तसं मी त्यातलं मी नाही आहे जर शंकराचार्याने काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे मुद्दे उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाने आणि त्याने ते पाहावेत तो माझा ते माझं क्षेत्र नाही तो माझा प्रांत नव्हे का मोदींनी म्हटलं आहे की बावीस तारखेला संपूर्ण देशात दिवाळी सणाप्रमाणे हा सोहळा साजरा व्हावा माझ्या मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढलं यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा कारण राम मंदिर निर्माण आहे पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले आहे गेल्या दहा वर्षात त्याच्यावरती सुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे मग ती चाय पे चर्चा करा बिस्किट पे करा फरसाण पे करा शेव फाफडा पे करा कशावरही करा पण चर्चा होऊ द्या ढोकळ्यावरती चर्चा करा जो शंकराचार्य जी कह रहे हैं कि अधूरे मंदिर है इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूँ मैं तो मैं भक्त जरूर हूँ लेकिन देशभक्त हूँ अंधभक्त नहीं हूँ और अंधभक्त हो तो मैं देशभक्त हूँ देश का अंधभक्त हूँ शास्त्र में मैं नहीं जाना चाहता राम मंदिर होना चाहिए मेरे पिताजी की भी इच्छा थी हमारी सबकी है आपकी भी है और राम मंदिर का निर्माण होने जा रहा है आनंद का क्षण है तो खुशी तो मनानी चाहिए लेकिन शास्त्र में क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए एक सलाह मशवरा होनी चाहिए सलाह मशवरा होनी चाहिए और मैं मानता हूँ जो भी जिसने किसी ने ये मूर्त या तारीख तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशवरा की होगी अन्यथा शंकराचार्य जी जिसको हम मानते हैं शंकराचार्य मानते हैं उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर हो सके तो लेनी चाहिए उसमें कमी आ, उसमें कोई ऐसी बात नहीं है अहंकार की क्यों है बात अगर कुछ अच्छी बात करने जा रहे हैं तो सब कुछ अच्छा होना चाहिए खैर वो तो बात शास्त्र की रही उसमें मैं नहीं जाना चाहता जैसे मैंने कहा मैं कोई पंडित नहीं हूँ मैं तो आ, राम भक्त हूँ देशभक्त हूँ और राम मंदिर होने जा रहे हैं उस वक्त और दिवाली मनाई नहीं जानी चाहिए और इसलिए तो हम राम मंदिर में जा रहे हैं शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे उसके बाद मराठी में जो करते है दिवाल उसके ऊपर भी बाद में चर्चा होनी चाहिए वो चर्चा चाहे आप चाय पे करो कॉफी पे करो लस्सी पे करो ढोकले पे करो शेव पापड़ा पे करो फरसाण पे करो मुझे कोई एतराज़ नहीं है सर का बैठक बैंगलुरु दाखो नक्कीच आणि त्यांचं योगदान मोठं आहे त्यांना विसरता येणार नाही त्याच्यामध्ये अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे कारण त्यांनी जर का ते धाडस केलं नसतं तर आजचं राम मंदिर झालं नसतं कारण आज ते ज्या काही घुमटावती झेंडे लावणारे आहेत ते चढू शकले नसते जर हे तेव्हा घुमटावती बाबरीच्या चढले नसते तर त्याच्यामुळे झेंडे लावायला अनेक येतात पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होतात हा प्रश्न त्याचं उत्तर कोणाकडे नाही आज जे तिकडे झेंडे लावतात त्यांच्याकडे पंतप्रधान उद्घाटन होत आहे पण तुम्ही कधी जाणार राम मंदिर श्रीरामाच्या राम मंदिराच्या लोकार्पणाचा लोकार्पणाचा मुहूर्त त्यांनी केलेला आहे मी यापूर्वी सुद्धा अनेकदा सांगितलेलं आहे की राम मंदिर जेव्हा निर्माण झालेलं नव्हतं त्यावेळेला एक गुणी न सांगता आम्ही स्वतःहून दोन वेळा तिकडे गेलेलो आहे आणि मी तर असं म्हणेन त्याचं श्रेय मी घेत नाही आहे पण राम मंदिर हा मुद्दा थंड बस्त्यामध्ये जेव्हा पडला होता राम मंदिर होणार की नाही तेव्हा शिवसेनेने घोषणा केली होती पहिले मंदिर फिर सरकार आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता मी राम अयोध्येला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी रामजन्मभूमीला गेलो होतो तुम्ही माना अथवा नका मानू पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टाने निकाल दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणार आहे नक्की कारण ती आहे कोणाची खाजगी मालमत्ता नाही आहे आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे आहेत त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही ज्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा काराराम मंदिरात जातो आहोत अयोध्येला मी दोनदा गेलो मुख्यमंत्री झाल्यावरती सुद्धा गेलो होतो

दूर करना मेरा काम नहीं है वो कुछ लोग ऐसे होते हैं कि अज्ञानी होते हैं, तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए तो उनको अच्छा गुरु मिले ये मेरी काम का, प्रभु रामचंद्र की, की काम है मैंने, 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 मैंने कल इस बारे में जवाब दिया एक था। था। बोल तो। जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है मिस्टर फडनवीस एक लॉयर है वकील है <laughs> जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाहर चार्जशीट मे सभ्य आरोपी के नाम दिए है लगभग से भी ज्यादा आरोपी ज्यादा से ज्यादा नाम शिवसेना नेता और है। है। है, है के ऑन रेकॉर्ड है अडवाणीजी पण ते आमंत्रित करत नाही आणखीन काय बोलायचं तुम्ही काय होत काल पंतप्रधान मुंबईमध्ये आले होते अटलजी उद्घाटन केलं पण त्याच्यात अटलजीचा फोटो कुठे होता आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा नाही <laughs> <laughs> नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील कारण काल अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा उद्या नाशिकमध्ये पंतप्रधानांनी युवा पिढीला आवाहन केलेलं आहे की घराणेशाही मोडून काढा फार छान आहे कारण प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना त्या, त्या, त्या कौटुंबिक याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेला आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणेशाही चालते का म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय हा सगळा पण आहे पण घराणेशाही बद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं नाही आज सिर्फ इतनी बाब करणारिंग मिनिट गलत फेमी शायद होती गल व्हर्च्युअल मीटिंग पे उपस्थित नाही सकूंगा क्योंकि आज का मेरा जो प्रोग्राम है ही अरेंज किया होता और मैं घूमने वाला हूँ आज तो घूमते घूमते बात करना ठीक नहीं तो कल ही मैंने बता दिया है कि शायद मैं आज जॉइन नहीं कर सकूंगा तो इसमें कोई गलतफहमी की बात नहीं होनी चाहिए ते नंतर बोलू त्याच्याबद्दल आम्ही ऐका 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 त्या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही मला वाटतं सोळा तारखेला एक व्यवस्थित प्रेस कॉन्फरन्स मोठी घेणार आहोत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आज उद्या आम्ही देऊ ठीक आहे आणखीन काय पंतप्रधानांचा दौरा बिवरा काय बोलायचं हा आता त्यांनी जे आ, दोन विरोधावास तुम्हाला दाखवतो पंतप्रधानांच्या दौऱ्यात तुम्ही काही महत्वाच्या गोष्टी सोडल्या आता त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या आजूबाजूला सत्तर हजार कोटीचे घोटाळेवाज तुमच्या होते त्या तिजोऱ्या कोणाकडे त्या चाव्या तुमच्याकडे आलं वाटतं आणि ह्या ह्याच्या खाली आहे की मुंबई पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये पाच हजार कोटीची घट आता या तिजोरीतले पैसे कोणी काढले कोण राज्य करतोय त्याच्यानंतर ह्याचा सुद्धा एक पर्दाफार करणं गरजेचं आहे ह्याच्यावर तुम्ही जास्त बोलणार नंतर बोले तर आता एवढंच बरं ठीक आहे जास्त काय मी फाटे फोडत नाही विषयाला पण पण पुन्हा सांगतो की आम्ही पवित्र भावनेने देशाच्या महामहीम राष्ट्रपतीजींना बावीस तारखेचं आमंत्रण देत आहोत त्यांनी तिकडे यावं त्यांच्याच हस्ते ती पूजा आम्ही करू आम्ही पाहितं कोणी त्या फोटोमध्ये येणार नाही त्यांचा एकट्याचा फोटो, एक फोटो येईल पूर्णपणाने एका पवित्र भावनेने देशाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना महत्त्व देत आहोत सॉरी आमंत्रण देत आहोत आणि राष्ट्रपती म्हटल्यानंतर त्यांचा मान पान सगळा जो काय आहे तो तसा देशाचे ते राष्ट्रपती आहेत त्या तसा तो राखला गेला पाहिजे गर्दीतल्या एक असं आम्ही करणार नाही आहोत ठीक आहे त्याचा आला आयोगाचा काही संबंध नाही मी सांगतो ना आता तेवढं सोळा तारखेला या ना मग आता सगळं बोलून टाकले की सोळा तारखेला आम्ही हे बोलणार आहोत तुम्ही या चलो धन्यवाद हा जय हिंद जय महाराष्ट्र आणि तुम्हाला सकाळी सकाळी आल्याबद्दल सकाळी सकाळी आल्याबद्दल आभारी आहोत आणि पत्राची कॉपी मी तुम्हाला देत आहे कृपा करून आपण आपल्या माध्यमातून घेतले जातो धन्यवाद